हे बघ गरवाला बघ किती जण आहेत. पिल्लू लागतान काय?
लागतं, मी आता आलो असं.
बाब्याला कर्म नाही, शेवटी त्यांनी गल घेतला आणि एकदा कारला मासा. हे बघ आलाय बघ.
अरे डोकं मासाचे.
डोकं. हे बघ गल बघा. ओ बघ कसला बीग आलाय बीग. यो बघ कसला दणक्या, नुसता उड्या मारतय. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला वाटलं असेल का काठी घेऊन उभा आहे, तर काठी नाही, तो गल आहे आपला. तर आपण चाललो ना आज गलावर. गलाशी फंटूस मासं गरवाला म्हणजे तिलापी मासं. बाजूलाच बघा पोरा गरवतान दिसला, सगळी गरवतान, आपण तिथं गरवणार आहोत. चला जे काय मासं भेटतील ना ते तुम्हाला बघायला भेटतील. हे बघ गरवाला बघ किती जण आहेत. पिल्लू लागतान काय?
लागतं, मी आता आलो असंच, माझं नाही गेलं.
असं आहे काय? रोनक काम 25.
बरोबर.
इकडं ऋषी आहे, ऋषी किंग आहे मच्छीचा.
आब्या.
गरवाची मजा आहे ती वेगळीच आहे ना ऋषी?
आहे पण आज काय नाही.
काय ना बरोबर गवतान.
लागल गवतीन गवतीन.
सुरुवात तर लागायची नाही झाली अजून. लागलं बघा निसं फटाफट लागतील, कारण फंटूस मासा आहेत नाही ती जात येरी. लागलं पटापट. हे बघा लागलं, यो बघ, पण काय आला नाही. पिल्ल्याला बघ कसला लागलाय.
आले बरोबर.
आले बरोबर कारला रे पिल्लू.
हा.
काम फत्ते. डावीला किती गवलं?
हा, 43.
43. काम 25 केलास, व्हायरल झालास रे एकदम.
कसलं काय केस कापायचं आहे, पैसे दे, जाम बोललास.
हे बघ पिल्लूनी कारला मस्त पैकी मासा.
धर रे, फोटो पाहिजे यान काय.
इकडं बाब्या बघायला. बाब्या काय मजा बघायला, एकदम मजा वेगळीच बघायला.
मजा बघायला. मग
मग गरवाची मजा नाही,
ना भेटत रे मासं म्हणून मी आलो असाच.
मग हे काय यांना लागतान
ते आता भुकेलेले असतील मासं म्हणून.
गावतान. हे बघ
आला पुरुषी वर वर.
गल टाकायला सुरुवात. यो बघ आलाय बघ
अरे डोकं मासाचे.
डोकं. हे बघ गल बघा, डोकनशी गेलाय त्यांनी खालाव नाही बिचाऱ्याने. हे बघ नांगर झालाय नांगर. हो बघ आणि बघ कसला घातला.
दाखव. Okay okay. आम्ही इथंच आहो, येऊपर्यंत आम्ही इथंच आहो.
या मामी रातची एवढा
रातचे या, मग दोन पाहिजे मला.
कसले रे कोणता आणतो?
आपण किती यांचे करायचे?
कसला आणतो?
यो बघ टाकले टाकले आलं पटापट.
उभं आले बरोबर. पाहिजे असेल ना दोन?
येरी जात आहे पूर्ण, पटापट लागतं.
यो बघ कसला बाबा बाबा लाल भडक कारला काम 25
नुसता खालतं.
कसला हाय बघ बाबा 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 पिल्लू फल. हे ठेव पिशवीन ठेव घे. यो बघ ऋषीनी बघ कसला कारला लाले लाल फायटर.
तुला आलाय त्याचा पोऱ्या.
यो बघ जोडी कमाल.
सोडला.
यो बघ ऋषीला बारीक आला मासा. रिलीज कर रे त्याला, नको घेऊ.
तो फोन घेतोय.
सोड.
असं टाक नजर.
कुठला मासा काय नाही करणार काय हो काय
हे पगोले आहेत बाजारच्या. अरे हो म्हणा ना, पगोल्या पाहिजे होत्या.
उभं
जुईला गेलो.
यो बघ, यो बघ याच्या लागलाय बघ गल काय.
लाला खलपा.
यो बघ, यो बघ कसला आलाय फायटर मासा.
रोज किती पाहिजे काय
हो त्याचा पोऱ्या.
सोडून देस, बारीक आहे तो ऋषी. बाब्या कार रे
सगळे तर पोरं काय.
आज बाब्या गरवाला नाही, आज तो मजा बघायला आहे. पण आज मोठं मोठं मासा येतात ना.
तो गलावा आला ना
मासा आता याला परत सोडते, कारण की बारका मासा आहे.
यो बघ सोर सोर बारीक आहे. तर गरवाला कसा वाटते तुला गलाव?
खूप मजा, गावाकडची मजा आहे.
गावकडची मजा ही वेगळीच काय. सोर सोरला बघ, याला बोलतात दिल दर्या Dash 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 dash.
शुक्रवार उपास.
सक्षम, आज तू पहिल्यांदा आलास तलावर गरवाला, तुला किती मासं भेटलं?
हा. हा, तरी विसर झालं.
विसक झालं का? हे दिलेलं आहेत ना तुला, गर्वच का नाही मग?
हो. हो, त्याने दिलं.
असं आहे काय, तुला देतान मजा बघायला आलास म्हणून. यो बघ ऋषीनी ये साईडला कारलेला आहे मासा, दाखव. यो बघ फायटरचा लाल मासा म्हणजे यो फायटर. तर ऋषी आज पहिल्यांदा आवर मोठं मासा येतान, काय बोलशील माशांबद्दल?
मासा एक नंबर आहे.
इतर दिवशी छोटे छोटे यावचं, कारण आज आपला किंग मास्टर रुशान गर्व नाही ना, म्हणून तर मोठं मोठं येतात.
इतर दिवशी छोटे छोटे. त्याचे मुले, त्याचे मुलं आपल्याला मोठा आहेत. तो गलावा आला हो त्याला ते मोठं, आपल्याला मग एक नाही.
हां, तर ही तलन गरवण्याची मजा ही वेगळीच आहे. रोनक बघ इकडं गरवाला तयार. रोनक लागतात नाही तुला? रोनकनी टाकला गल, घासच खाला बघ. बाब्याला कर्म नाही, शेवटी त्यांनी गल घेतला आणि एकदा कारला मासा. यो बघ कोणचा गल घेतलास बाब्या आता? रोनकचा काय?
बुजून खाऊ.
यो बघ पण फायटरचा कारला मासा यांनी, लय भारी. तो बाब्याला आला ते खरं, आपल्याला ना आला. यो बघ बाब्या नाही नाही बोलता बोलता काराला लागला मासं. याला पण येतात रे मस्त मस्त.
पाच भेटलं मासं.
पाच काय ऋषी तुला भेटतान
एक भेटला तर एक नाही.
एक नाही, ती बघ पिशवी भरली. रोनक दाखव रा.
तिथलंच चाललं नाही रे, म्हणजे त्यांना भेटलं ना पण मना नाही.
ये बघ, ये बघ किती मास.
फक्त 15 मिनटं झालं. 15 मिनिटांना आपल्याला मासं बघा, फंटूस म्हणजे तिलापी मासं कती गवलन बघा ना. अजून गरवाचा बाकी आहे, म्हणजे जवळजवळ अजून अर्धा तास थांबणार आहोत आम्ही. हे बघा.
काम 25.
बघा मस्त साईजचं आहे ना. अजून गरवतो.
2.
3, 4, 5, 6, 7, 8, 9. ऋषीला बा आतापर्यंत कती गवलन.
हे 20-25 मिनिटांनी इतकं गवलं. अजून गलवाचा आहे.
20-25 मिनिटां अजून गरवशील.
अजून.
बाब्या गरव का त्याला दिलास?
दिलं त्याला, ऋषीला दिलं करून.
बस स्टॉप.
जरा.
मग अजून आम्ही गरवतो. ऋषीला मस्त साईजचं गवलन मासा ना, अजून गरवणार आहे. इथं त्याचा भाऊस आहे. लागतान काय लागतान ना?
किरण
तो बघ कसला काला घुस फंटूस मासा आला. रोनक दाखव मासा, मस्त खाण्यासारखा आहे.
घेतो मसाला मग
घे.
पीठ गलती सर.
द्या आपल्याला.
काय कर माहितीये, काटा बिटा कार नंतरचे पाणी घेऊन
यो बघ,
हे उभं आलं.
हे यो घे
ते काय?
सक्षम टाकलं आहे ना.
ते सक्षम झाले.
बाबा. किती मोठा आला
बारका.
बघा. एकत्र टाकलं न गल सगळं मस्त फंटूस लागतात. यो बघ नेला. ये ये ये. यो बघ कसला आला बघा
रस्ता
राठ्या.
पुरं घे, पुरं पुरं पुरं.
यो बघ याला पुन्हा आला. बाब्या तू कार आता.
करणार.
यो बघ बाब्यानी कारला. बाब्यानी सर लाल फायटरच करते रे.
सक्षम लागली.
सक्षम झालं जेवायचं नाही झालं.
हम्म.
आता बघा बिग करते सांगून. यो बघा गल टाकलाय, एकदम मोठा करते बघा. सांगून मासा करणार
तुझ्याकडनं आम्हाला माहिती.
लाग मस्त पैकी.
तो आता पहिल्यांदा आला, आम्ही प्रथम.
यो बघ बिग. हे बघ नुसतं मस्त लागतात बिग बिग.
इथं पोरे.
घे रे का. ओ बघ कसला बिग आलाय बिग. यो बघ कसला दणक्या नुसता उड्या मारतय.
हा, हे बघ. हे बघ, हा त्याचा याचा याचा पहिला फोटो काढ.
यो बघ किंग आलाय किंग. गली बघा.
एकच मासा पण किंग.
यो बघ इकडं गल टाकलं न मस्त लागतात मोठं मोठं.
बघ.
बाब्याला वालाय मनाव लागलाय मला वाटतंय. गेला खाला. यो बघ ऋषीने कारला वाटतं. मस्त राहील, बिग बिग साईजचा आहे. ऋषीला बघा फायनली गती गवलं. यो बघ पिशवी अर्धी झाली मस्त एक.
असतील 20-22 असतील.
आणि आपल्याला बघा, ये बघा कसलं आहेत बघा बिग.